नमस्कार मित्रांनो, आजपासून आपली सिरीज चालू होणार आहे कुक्कुटपालन कशा पद्धतीने करायचं. तर बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की नक्की कुक्कुटपालन कशा पद्धतीने करायचं. तर आज आपण सुरुवातीपासून कशा पद्धतीने आपण कुक्कुटपालन करू शकतो याबद्दल आज पूर्ण अशी माहिती घेणार आहेत. तर पहिल्या प्रथम मित्रांनो कसं आहे की तुम्ही कॉल केल्यानंतर मला पहिला प्रश्न असतो की जागा किती पाहिजे, त्याला काय काय करायला लागतं. तर आजपासून ती सिरीज चालू करतोय. एक छोट्यापासून म्हणजे 100 कोंबड्यापासून तुम्ही कशा पद्धतीने कुक्कुटपालन चालू करू शकता, तर हे आज आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर आपल्याला तुम्हाला इथे मागे दिसत असेल तर मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा शेडची गरज लागणार आहे. तर तुम्हाला शेड तुमच्या साईजनुसार म्हणजे तुमच्याकडे जसे पैसे असतील, तुम्ही ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करत असाल त्या पद्धतीने तुम्हाला शेड तयार करायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही 10 बाय 10चं करा, 10 बाय 15चं करा, 15 बाय 20चं करा, 15 बाय 30चं करा, 15 बाय 40चं करा, किंवा जास्तीत जास्त तुम्ही किती करू शकता तर 28 बाय 100 ते 200 फुटापर्यंत तुम्ही शेड तयार करू शकता. ठीक आहे, ही तुमची पहिली स्टेप झाली. तर मित्रांनो ह्या पद्धतीने आपण शेड तयार करायचा. ह्या शेड आपला 15 बाय 40चा शेड आहे. हा पूर्व आणि ही पश्चिम अशी लांबी आहे आणि उत्तरेला आणि दक्षिणेला आपला जो शेड आहे हा 15 फुटाचा आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. ठीक आहे, त्याचबरोबर आपण काय केलं आहे की इकडे लहान लहान कप्पे केलेत ज्याच्यामध्ये आपण कोंबड्या पिल्लांबरोबर ठेवू शकतो. म्हणजे जे पिल्लं निघतात, ज्या कोंबड्या उबवणी बसवतो आपण, तर त्या पिल्लं निघाल्यानंतर आपण इकडे ठेवतो. ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्ही आता बघत असाल तिकडे त्या पद्धतीने. आणि इकडे एक आपण बल्बची सोय केलेली आहे त्या हिशोबाने. ठीक आहे, तर आता शेडमध्ये स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे तर ते तुम्हाला दाखवतो. आपल्या याचे भरपूर असे पार्ट्स रेग्युलर असे येत राहतील. तर कसं आहे की बऱ्याच जणांना कुक्कुटपालन कसं करायचं हेच समजत नाही, त्याच्यामुळं हे व्हिडिओज आता आपण चालू करूयात जेणेकरून प्रत्येकाला ह्या गोष्टी माहीत पडतील. ठीक आहे, तर आता आतमध्ये आल्यानंतर एक तर आपल्याला कोंबड्यांना रात्री बसण्यासाठी म्हणून आपल्याला ह्या पद्धतीने जुगाड करायला लागणार आहे. तुम्ही एकतर इथे बांबू टाकू शकता किंवा तुम्हाला असे लोखंडी पाईप टाकायचे तर लोखंडी पाईप तुमच्या बजेटनुसार तुम्ही करू शकता. ठीक आहे, दुसरी गोष्ट आपल्याला असे तेलाचे डबे लागतात. ह्या तेलाच्या डब्यामध्ये काय होतं की कोंबड्या अंड्यावर बसतात किंवा अंडी देण्यासाठी आपण ह्या डब्याचा वापर करू शकतो. ठीक आहे, शेडमध्ये बरेच लोक काय करतात तर आपल्याला इथे 1 इंच गाळ्याची जाळी वापरायची आहे, त्याचबरोबर मुर्गा जाळी सुद्धा लावायची. म्हणजे काय होतं की उंदीर, घूस किंवा मुंगूस किंवा बाकीच्या कुठल्याही गोष्टी ज्या रात्री येतात आपल्या शेडमध्ये तर त्या आपल्याकडे येणार नाहीत. ठीक आहे, दुसरी गोष्ट सांगायची झाली तर सिमेंटचे पत्रे वापरा, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये पण जास्त गरम होत नाही आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी जातात आणि स्वस्त असतात, त्याच्यामुळं तुमचा कमी याच्यामध्ये शेड होऊ शकतो. आता 15 बाय 40चा आपला जो शेड आहे हा जवळपास आपला 2.25 लाखामध्ये रेडी झाला. ठीक आहे, आता इकडे बघत असाल तर आपल्याला इकडे 2.5 फुटाची आपल्याला भिंत जमिनीपासून हे करायची आणि त्याला सुद्धा वरती जे एरिया आहे तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, 1 इंच गाळा वापरून आपल्याला चेन लिंक किंवा मग वेल्डिंगवाली जी जाळी असते ती आपण वापरायची. तर आपला शेडबद्दलचा आता कंप्लीट जो काही आहे तो आपला हे झालाय. आता याच पद्धतीने डबे ठेवा, टब असतात ते टब ठेवा, तुम्हाला जे काही ठेवायचं तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, तर ही आपली झाली सुरुवात. तर आपल्याला शेडपासून सुरुवात करायचं कसं ते तुम्हाला माहीत पडलं. ठीक आहे, आता आपण कंपाऊंडकडे वळूयात. आता आपल्याला आपल्या कोंबड्यांच्या सेफ्टीसाठी म्हणून आपल्याला काय पाहिजे तर कंपाऊंड असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता कशा पद्धतीने कंपाऊंड असणं गरजेचं आहे तर आपण आता बघूयात. तर इकडे दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने असलं पाहिजे. तर कंपाऊंडला तुम्ही 1.5 इंचापासून 2 इंचापर्यंत जाळी वापरू शकता. कंपाऊंडची हाईट कमीत कमी 7 फूट ते 8 फूटपर्यंत ठेवा. गाळा 2 इंच ठेवा, जेणेकरून ह्याच्यातून बाकीच्या गोष्टी समजा येणार नाही आहेत. पण जर तुमच्याकडे 2 इंच गाळा वापरत असाल तर कंपल्सरी तुम्ही खाली जमिनीपासून तुम्ही जी मुर्गा जाळी असते ती वापरा, म्हणजे त्याच्यातून मुंगूस, साप वगैरे ह्यासारख्या गोष्टी येणार नाही. आणि ग्रीन नेटचा वापर करा, म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टींचा फायदा होतो. म्हणजे बाहेरच्या लोकांना आपल्या इथे काय चाललंय ते माहीत नाही पडत आहे आणि आपल्या कोंबड्यांना तिकडे काय आहे ते दिसत नाही, त्याच्यामुळं भरपूर असा फायदा होतो. पाऊस आलाय त्याच्यामुळं थोडा व्यत्यय येतो व्हिडिओसाठी, पण ठीक आहे. ह्या पद्धतीने तुम्ही कंपाऊंड करू शकता. 2 पोलाच्या मधलं अंतर तुम्ही 8 फूट ठेवा, म्हणजे जी स्ट्रेंथ राहते ती बघा, आता ही जशी जाळी हलते तशी तुमची जाळी हलणार नाहीये आणि प्रॉपर राहणार आहे. ठीक आहे, त्या पद्धतीने तुम्ही कंपाऊंड करा. तर मित्रांनो तुम्ही बघितलं की या पद्धतीने आपल्याला कंपाऊंड शेड झाला. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहेत की कोंबड्या खरेदी, त्याचबरोबर फ्री रेंज एरिया किती असला पाहिजे, ठीक आहे, आणि साधारण आपल्याला खर्च किती येऊ शकतो, तर ह्या गोष्टी आपण नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघणार आहे. ठीक आहे, आता जास्त मोठा व्हिडिओ झाला तर लोक बघत नाहीत आणि प्रॉब्लेम्स होत आहेत. ठीक आहे, त्यासाठी आपण मुक्त संचारमध्ये झाडं कुठे लावली पाहिजेत, मुक्त संचार एरिया किती राहिला पाहिजे, एका पक्षासाठी मुक्त संचारमध्ये म्हणजे जागा किती असली पाहिजे, तर हे जे काही डाऊट्स आहेत ते आपण पूर्ण असे क्लिअर करणार आहेत. तर ह्या स्टेप बाय स्टेप सगळ्या व्हिडिओज येणार आहेत. तुम्ही कोंबड्या कशा खरेदी करायच्या, आणल्यानंतर काय करायचं, ह्या सर्व गोष्टी प्रॉपर अशा त्या व्हिडिओजमध्ये येणार आहेत. ते व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.